किचनमध्ये ही कसली तयारी आहे, काय चालू आहे बघा. तर इकडे मी ना रवा केक करणार आहे. ही केक बनवण्याची तयारी आहे. हे जे आपण नवीन कप्स आणि स्पून मागवलेत ना, ते यूज करून आज बनवणार रवा केक, कारण मी ना जाणार आहे मम्मीकडे आणि माझ्या मम्मीला ना रवा केक खूप आवडतो, तर म्हटलं तिच्यासाठी बनवून नेऊया, म्हणून ही तयारी आहे. तर चला पटकन आता लागूया रेसिपीला. आज तुमच्यासोबत ना व्लॉगमध्येही मी रेसिपी शेअर करते. तशी व्लॉगमध्ये मी रेसिपी जास्त शेअर करत नाही, पण म्हटलं चला आज व्लॉगमध्ये दाखवूया. तर हे कप मी ऑनलाईन मागवले, त्याचा व्हिडिओ केला आहे, तो पुढे जॉईन केला आहे, ते दाखवते तुम्हाला मी नंतर. अजून दोन तीन वस्तू मागवल्या आहेत, तोपर्यंत आपण आधी रवा केक बघूया. तर इकडे मी बघा रवा घेते. तर मी ना पाऊण कप रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्येच वरती वरची जी एक लाईन राहते ना बाकी, तिथे पाव कप मी मैदा घालणार आहे. म्हणजे थोडासा मैदा घालणार आहे त्याच्यामध्ये, नाही तर तो रव्याचाच केक आहे तसा. तर चला आता याच्यामध्ये थोडासा आपण मैदा ॲड करूया आणि एक कप पूर्ण मेजरमेंट पूर्ण करून घेऊया. रव्याचा केक आहे ना बनवायला खूप इझी असतो आणि व्हेज पण असतो, त्याच्यामुळे छान लागतो. तर आता इथे एक कप झालेलं आपलं मेजरमेंट पूर्ण. आता हे आपण घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. सगळ्या गोष्टी मिक्सरच्या भांड्यामध्येच घ्यायच्या आहेत आपल्याला. इकडे आता मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. एक कप रव्याला मी अर्धा कप साखर घेते. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. हे आता मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. र साखर आपल्याला वेगळी बारीक करायची गरज नाही, त्याच्यामध्येच घालून आपण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. आता याच्यामध्ये मी दही घालणार आहे. तर दहीसुद्धा अर्धा कप घ्यायचं आहे. हे घरी बनवलेलं दही आहे, याच्यामध्ये साय वगैरे होती, त्याच्यामुळे ना केक एकदम सॉफ्ट होतो. साई असेल ना दुधातली, केक एकदम सॉफ्ट होतो. आणि इकडे बघा अर्धा कप तेल घेतलेलं आहे. अर्धा कप साखर, अर्धा कप दही, अर्धा कप तेल, ह्या तिन्ही गोष्टी त्याच्यामध्ये घातल्या. आणि आता इकडे मी अर्धा कप दूध पण घालते. दूध मी थोडंसं घ्यायचं बाकी ठेवलं आहे, नंतर थोडंसं ॲड करेन म्हणून म्हणून तो जो कप आहे तो फुल भरून नाही घेतला मी. आता हे सगळं मी मिक्सरला लावून घेतलं आहे. परत एकदा बाउलमध्ये काढून घेते. सगळं छान मिक्सरमध्येच मिक्स करून घेतले, म्हणजे कसं एकजीव होतं सगळं व्यवस्थित. तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही बीटरनीसुद्धा सगळं मिक्स करू शकता. तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेते. असा स्पॅच्युला वापरला ना आपण तर भांड्यातलं जे आपलं जे काय आहे ना पदार्थ, तो सगळं व्यवस्थित चाटून पुसून निघतो. मला स्पॅच्युला यूज करायला खूप आवडतो. आता या डब्यामध्ये मी केक बनवणार आहे. त्याला मी तेलाने ग्रीस करून घेतलं, त्याच्यावरती मैदा घातला. मैद्याचं एक कोटिंग करून घ्यायचं, म्हणजे केक आपल्याला भांड्याला बिलकुल चिपकत नाही. आता ही पुढची आणि महत्त्वाची स्टेप. एकदा का म्हणजे ही स्टेप झाली ना की लगेच आपल्याला केक बेक करायला ठेवायचं आहे. ही लास्टची स्टेप आहे. एक चमचा बेकिंग पावडर घालते मी आता हे आपल्या बॅटरमध्ये. आणि खायचा सोडा घालायचा आहे आपल्याला, तर खायचा सोडा हा पाव चमचा घालायचा आहे, थोडासाच. तो जर जास्त झाला ना केक असा ना फाटतो आणि म्हणजे असं टेस्ट पण थोडीशी वेगळी येते, म्हणून खायचा सोडा थोडासाच वापरायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये ना रिॲक्शन झाली पाहिजे ना बेकिंग सोडा आणि खायचा सोडा त्याची, म्हणून थोडंसं दूध घालायचं आहे परत त्याच्यामध्ये आणि छान सगळं मिक्स करायचं आहे. बघा छान हलकं फुलकं होतं बॅटर असं केल्यामुळे, त्याच्यामुळे लास्टला ही प्रोसेस करायची आहे. छान हलकं फुलकं बॅटर झालं, सगळं मिक्स करून घेतलं. थोडासा व्हॅनिला एसेन्स घालते आता मी याच्यामध्ये, म्हणजे आपल्या टे याला केकला ना खूप सुंदर वास आणि टेस्ट येते, त्याच्यासाठी आपण इसेन्स घालायचा आहे. मला व्हॅनिला इसेन्स आवडतो म्हणून मी तो घातला आहे, तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो तुम्ही घालू शकता. पण मग बहुतेकदा प्लेन जो आपला असतो ना केक, त्याला व्हॅनिला इसेन्सच चांगला वाटतो. आणि आता ही मी टुटी फ्रुटी घालते. ही मी घरी बनवलेली टुटी फ्रुटी आहे आणि ही गेल्या वर्षीची आहे, या वर्षीची मी अजून यूज नाही केली. ही गेल्या वर्षीची टुटी फ्रुटी मी इथे यूज करते. बघा तुम्ही कलर किती सुंदर आहे टुटी फ्रुटीचा. केक झाल्यावरती पण मी तुम्हाला दाखवेल, खूप सुंदर कलर आहे टुटी फ्रुटी, अजून पण म्हणजे तसाच कलर टिकून राहिला आहे त्याचा. तर आता बॅटर आपण डब्यामध्ये काढून घेऊया सगळं. मी ना दोन दिवस नाईट केली आहे, त्याच्यामुळे माझा आवाज खूप बसला आहे. म्हणजे नाईट केली ना, मला जागरण केल्यावरती माझा आवाज लगेच बसतो. मग तसं तर माझा आवाज जाडच आहे, पण बसल्यामुळे अजून वेगळा येतो आहे, सॉरी. तर चला आता आपलं बॅटर सगळं काढून झालं आहे. असं टॅप करून घ्यायचं भांडं, म्हणजे काही एअर बबल्स असतील तर निघून जातात. आणि वरती परत एकदा टुटी फ्रुटी टाकते, म्हणजे गार्निशिंग वरून केलं ना की सुंदर दिसतो, कलरफुल वाटतो केक म्हणून. आणि इकडे बघा मी प्रीहीट करायला ठेवली होती कढई, कढईमध्ये वाळू घातली आहे, मध्ये एक झाकण ठेवलं आहे, कारण स्टँड ठेवलं ना खूप उंच होतं आणि माझी कढई तेवढी उंच नाही म्हणून मी एक डब्याचं झाकण ठेवलं होतं. दहा मिनटं गॅस चालू करून ठेवला होता. आता आपण केक बेक करायला ठेवलेला आहे तिकडे, तोपर्यंत तुम्हाला मी हे दाखवते मी ऑनलाईन काय मागवलं. तर हे सिलिकॉनचे कवर मागवलेत मी, बघा सहा सात कवर आले त्याच्यामध्ये, छान मस्त. ते कशासाठी, त्याचा यूज काय ते दाखवते. असे छोटे डब्बे, वाटी असं काय असेल ना आपल्याकडे, ज्याचं आपल्याकडे झाकण नसेल आणि आपण आता काय ठेवणार, आपण प्लेट वगैरे ठेवतो, पण तसं ठेवलं ना त्यातल्या पदार्थाचा वास आहे ना इकडे तिकडे होतो किंवा एअरटाईट होत नाही. फ्रीजमध्ये ठेवला तो पदार्थ की त्याचा वास सगळ्याला लागतो, तसं होऊ नये म्हणून असे एअरटाईट मी मस्त असे झाकण मागवलेत. हे बघा वाटीला लावून दाखवते मी. वाटीमध्ये भाजी काढली ना तर असं मस्तपैकी एअरटाईट लावायचं आहे, प्लास्टिकचं सिलिकॉनचं जे आपलं कवर आहे ते, आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, छान एअरटाईट राहतं. हा काचेचा बाऊल आहे, याच्यामध्ये आपण काहीही काढून ठेवलं तर बघा असं मस्त एअरटाईट करून ठेवू शकतो आपण. तर असे बाऊल वगैरे असले ना त्यांना क म्हणजे लीड मिळतं, पण ते एअरटाईट होत नाही, त्याच्यामुळे त्याचा वास बाहेर पडतोच पदार्थाचा. पण म्हणून मी हे मागवलं आहे, मस्त एअरटाईट होतं. हे चॉपरचं भांडं आहे, व्हेजिटेबल चॉपरचं, त्याला झाकण आहे पण त्याला वरून एक होल असतो, त्याच्यातून पण सगळा वास बाहेर पडतो, पण त्याला पण ते मस्त बसलं कवर, बघितलं ना. हा एक छोटा माझ्याकडे म्हणजे असे वाटी म्हणा किंवा टोप काहीतरी आहे छोटंसं, ज्यात मी भाजी काढते, त्याला पण छान बसलं ते कवर.
आता बघा मी तांब्याला लावून दाखवते. तांब्याला सुद्धा एक कवर छान बसतं. एखादं सरबत किंवा ताक बनवलं ना आपण तर थंड करायला फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हाही आपण कवर लावून ठेवू शकतो. हा डब्बा आहे कुकरचा. तर बघा कुकरच्या डब्यामध्ये आपण काही काही गोष्टी बनवून थोड्या वेळ फ्रीजरमध्ये एक दोन तास ठेवायचे असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा यूज होतोय. बघा मस्त छान बसलं ना झाकण. तर हे झाकण आहे ना खूप युजफुल आहेत म्हणून मी मागवले. बघा ग्लासाला सुद्धा व्यवस्थित लागेल. ग्लासामध्ये पण तुम्ही काहीही ठेवू शकता असं छान, आणि त्याच्यावरती मस्त अशी लीड लावून ठेवू शकता. कसं होतं ग्लास तांब्या आपण ठेवलं आणि जरा धक्का लागला की लगेच ते ग्लास पडतात आणि मग त्यातला पदार्थ सांडतो. तर हे आहे आईस ट्रे. हे फ्लेक्झिबल आहेत बघा, कारण हे पण सिलिकॉनचे आहेत, मस्त फ्लेक्झिबल आहेत म्हणून मी मागवलेत. म्हणजे कसं आईस क्यूब आहे ना पटकन त्याच्यातून बाहेर पडतात म्हणून. आणि आता या बॉक्समध्ये काय आहे तर या बॉक्समध्ये मेजरिंग कप्स आहेत, जे आपण केक बनवताना वापरले होते ते कप आहेत. आणि त्याच्यासोबत चम्मचसुद्धा मिळाले, ते चार चम्मच, तर चार मेजरिंग स्पून आणि चार मेजरिंग कप मिळाले त्याच्यामध्ये या सेटमध्ये आपल्याला. आणि त्याला मस्त किचन पण मिळालं आहे, म्हणजे हरवणार नाहीत. तर या तिन्ही वस्तू मला आहे ना अडीचशे ते पावणे तीनशे रुपयामध्ये मिळालेल्या आहेत. मीशोवरून मागवल्यात मी. या तिन्ही गोष्टी मला जरा युजफुल वाटल्या म्हणून मागवल्या मी. तर चला आता इकडे चाळीस ते पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत आणि आपला केक बेक झाला आहे का बघूया आपण. तर बघा सुरी टाकते याच्यामध्ये, सुरी एकदम क्लीन आलेली आहे. याचा अर्थ आपला केक बेक झालेला आहे छानपैकी, मस्त कलर आलाय ना. कशी वाटते टुटी फ्रुटी, एकदम फ्रेश वाटते की नाही. टुटी फ्रुटी ना मी उन्हामध्ये कडक वाळवते दोन तीन दिवस, म्हणजे ती ना वर्षभर छान टिकते आणि मग ते आपल्याला वर्षभर वापरता पण येते. तर इकडे बघा ते जे आईस ट्रे होते ना ते आहेत, त्याच्यामध्ये मी पाणी भरून ठेवते आईस बनवण्यासाठी. तुम्हाला मी नंतर पुढच्या व्लॉगमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच आईस क्यूब्स कसे निघतात ते.
नमस्कार, कशात सगळे मजेत ना? तर आज संध्याकाळच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण दोन तीन दिवस कामाला जात होती, बिलकुल वेळ नव्हता. आज सुट्टी, मस्तपैकी आराम केला, आरामात उठली. दोन तीन दिवसाचे कपडे वगैरे धुवायचे होते, कारण हाताने धुण्याचे कपडे मीच धुते, मशीनचं वगैरे Shreya करते, त्याच्यामुळे आज भरपूर काम होते. आणि आज गेलेत लग्नाला, मी एकटीच घरी आहे. तर केक बनवलेला दाखवलं मी तुम्हाला, आणि हा केक आता आपल्याला अनमोल्ड करायचा आहे, तर तो दाखवते मी तुम्हाला करून, खूप इझिली आणि छान निघेल. तर मी मम्मीकडे चालले आणि केक बनवलाय का, तर माझ्या मम्मीला ना असा केक खूप आवडतो, घरी बनवलेला तर खूपच आवडतो, कारण <laughs> तिला व्हेज आवडतो खूप, म्हणून सगळ्यात महत्त्वाचं. आणि तिला क्रीमचा केक आवडत नाही, म्हणून तिला असा केक आवडतो, म्हणून मी बनवला आहे, सरप्राईज आहे तिच्यासाठी. तर चला तुम्हाला मी केक अनमोल्ड करून दाखवते आणि पटकन निघते. बाकी तयारी झाली आहे, पण केस विंचरायचे बाकी कारण धुतलेत म्हणून. चला दाखवते केक अनमोल्ड करून. आणि केळी न्यायचीत मम्मीकडे, जी झाडाची आपल्या आहेत ती एवढीच उरली आहेत, ती मम्मीकडे न्यायची आहेत.
हा बघा केक कसा निघालाय, छान निघालाय ना, मस्त सॉफ्ट झालाय. दाखवते तर असा बनतो आपला केक रव्याचा. मी या डब्यामध्ये बनवला कारण मला ना याच डब्यामध्ये घेऊन जायचं आहे, ते मला बरं पडेल, त्याच्यामुळे मी याच्यातच बनवला आहे. तर आता असं हे असाच घेऊन जाणार मी हा केक. आता तशी रेडी झाली आहे, पण केस धुतलेत जरा, म्हणून केस बांधायचे बाकी आहेत, बाकी तर आवरलं आहे माझं. आणि उद्या ना आमच्या एक आमच्या घरी लक्ष्मी आली आहे, तिचं उद्या आहे आगमन आमच्या घरी, welcome आहे. तर तो व्लॉग पण नक्की येईल आणि तो पण बघा तुम्ही. आम्ही मी त्यासाठीच चालले आहे मम्मीकडे. तर आता ही मम्मीची भेटवस्तू रेडी आहे. चला मी पण पटकन केस विंचरते, निघते.
निघाली आहे मम्मीकडे जायला. मैत्रिणी मला स्टेशनला सोडणार आहे, ती आली आहे समोरून. तर चला मम्मीकडे जाऊया.
अभी ये लड़की के वजह से मुझे लेट होने वाला है.
अगं
खाऊ आणलंय बाबूला. काय आणलं बघ, काय ग मम्मी, बघ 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 काय आणलंय.
काय आणले अरे वा वा वा, केळी आणले.
अजून काहीतरी आहे बघा बघा, लवकर लवकर.
हा
ही आमच्या झाडाची केळी आहेत.
अच्छा,
हा
ओरिजिनल.
वा वा वा, ओरिजिनल केळी आहे का बाबू ही?
ओरिजिनल. बघ काय काय सरप्राईज सरप्राईज. काय बाबू
वा, रवा केक मस्त.
केक आणला बाबूला.
आणलाय वा.
हात नाही लावायचा असा.
बाबू सूर्य ना आपण कापूया.
हात नाही लावतो, फक्त डायरेक्ट खायचं काय?
हम्म डायरेक्ट खायला.
हा, शाबास.
अरे वा, काय कापा ना.
हॅपी बर्थडे टू you. कोणाचा बर्थडे? <laughs> कोणाचा बर्थडे? बाबूचा, अन्वीचा बर्थडे, अन्वीचा बर्थडे. मम्मी अन्वीतला बरं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे बनाना किधर गया?
हे घे, हे घे, हे घे. हे बघ, तिकडं बघ, तिकडं.
बाबू बाबू एकदा मी फोटो काढूया.
आता एवढा कापू नको पूर्ण.
बाई.
अहो थांब हा, थांब.
बाबू इकडे बघ, बाबू इकडे बघ,
हे बघ, तू बघ, तू बघ.
बाबू.
हा, हे घे, हे घे, घे. चला, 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 चला.
आ गुड गुड. तू कसं आ करतोय मधीच, त्याला पण बरोबर ग.
हा, त्याला पण भरवते.
हा बाबू नाही विकायचे, जायचं आता उद्या.
केळी खायचीच आहेत ना?
बाबू बाबू फोटो काढ, फोटो काढ इकडे बघ.
बाबू, ते बघ, ते बघ. काय काय देऊ?
कालिया
ते बघ, ते बघ, ते बघ.
नाही, आमच्या तिघांचा बर्थडे झालेला आहे. आता खाऊया आता आपण पण केक. रियांश केक छान आहे पक्का,
चांगलं आहे.
मस्त झालाय, छान झालाय.
मला तुम्ही इन्व्हाइट पण नाही केलं केक केक काढायला.
भाऊ टाळी वाजव मस्त.
केक कापतायत.
कर मस्त कर, असं कर, असं कर, असं कर.
असं कर असं कर, छान छान आहे ना?
छान आहे,
छान.
छान
छान आहे, छान आहे.
हे आमचे पप्पा ना काही येतच नाही, त्याला करावं काय आता. कसा आहे हो पप्पा केक?
छान छान, अतिउत्तम.
मॅडम कसा आहे केक?
मस्त आहे.
हे आमच्या अवनी मॅडम. चांगला वाटतंय का आम्ही बनवलेला केक? केक खायला काकींना भाऊ केक खा, भाऊ खा केक, केक खा, केक खा. हं, भाऊचा इस काटतय. भाऊ खा ना रे काया.
काय पाहिजे? तुला टाकलं वाटतं
लय भारी झालं का?
किसने दिया?
आई
आईला लुटलास काय? आई काय घेते अजून? मम्मी काय घेते अजून? भाऊ मला नाही घेतली एक कुल्फी? त्याला बोलली मी सेम घे. भाऊ कुठून घेतलीस?
वेफर्स आणि काय पाहिजे?
तशीच घे मला. घे तू, आपलीच आहे. सरकते का तुझ्याने? अगं सरकव काय ना तो करणार आहे. तो चांगला आहे. थांब येऊ दे त्याला. आई म्हणते ते. मला आणि रियांशला आईस्क्रीम मिळाली आईकडून.
बारक्याने कुठल्या?
आम्हाला दोघांना बाकी चलन नाही. आणि गपचूप खायची, दाखवायची नाही कोणाला. काय खाऊनच जाऊ घरी, संपून जाऊया.
हाय हाय, बारक्यानं आईस्क्रीम घेतली यार.
रियांश का देखो मजा है मजा है. देखा क्या क्या लिया? काकीनी कॅडबरी दिली शेजारच्या, आईने आईस्क्रीम दिली. मजा आहे मजा आहे. बाबू बिचारा घरी राहिला, त्याला नाही. आज बाबूला आणली नाही ना आपण.
बासली होती बासली प्यार कर.
आता प्यार बंद झाला. व्हिडिओ सुरू झाला तर प्यार बंद झाला.
बाबा, मी पण आलो तुमच्या.
भाऊ जवळ घे त्याला, पा दे त्याला.
प्यार कर, प्यार कर, पप्पी दे, पप्पी दे, पा दे.
चलो हम भी आ रहे हैं.
तर बघा आमचा बाबू कसा खेळतोय मस्त डायपरच्या पॅकेटसोबत, मंकीसोबत. त्याला असंच काहीतरी खेळायला आवडतं. तर आता मी इकडे मम्मीकडे आली आहे, कारण उद्या आमच्या घरी आमची छोटी बेबी येणार आहे. तिचा चेहरा मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. तर तिला welcome करायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे, म्हणून मी आणि Shreya मम्मीकडे आलो आहे. तर आता उद्या तो व्लॉग तुम्हाला नक्की येईलच. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, फुलं आणायला जायची मार्केटमध्ये, मार्केटमधून फुलं आणून मग नंतर पुढे छान सुंदर फुलांचं डेकोरेशन करणार आहे आम्ही. तर तुम्ही उद्याचा व्लॉग पण नक्की बघा. तर आजचा व्लॉग आता इथेच संपवते. Bye bye, take care.